बाबा कुठून आलाय तुम्ही?
शिंदेवर.
शिंदेवाडी कोणती?
शिंद, चांद शिंदा.
शिंदे का? म्हणजे अं, कर्जत तालुक्यात.
हम्म.
अं, काय होत होतं तुम्हाला?
अं, एक हात
कोणता हात?
डावा दुखत होता.
काय होत होतं? मग आता
आता काय मालिश केल्यावर आता थांबलाय.
उचला बरं हात वर. आता दुखत नाही अजिबात?
नाही, थोडंसं आता दुखणार, एकाएकी थांबतंय का?
म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही आलेला आहे?
पहिले
म्हणजे अगोदर हात उचलत नव्हता तुम्हाला, म्हणजे पहिल्या मसाजमध्ये तुमचा हात उचलायला लागलेला आहे.
नाही. हम्म. हो,
मग चांगला फरक पडला तुम्हाला.
फरक पडला.
बरं बरं. अजून किती वेळा बोलूया तुम्हाला?
आता काय, ज्यावेळेस जितक्या वेळा बोलत तेवढ्या वेळा यायचं काय, सुखासाठीच करायचं ना सगळं.
हां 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 बरं. हां बरोबर आहे की.
हं?
मग चांगला फरक पडतोय तुम्हाला.
शंभर टक्के.
बरं बरं ठीक. गुडघे दुखत होते का तुमचे?
गुडघे, कंबर, पिंढऱ्या.
कंबर. आ आता सगळं बरं वाटतंय?
हं, एकदम मोकळं.
एकदम मोकळं झालं ना?
हो, एकदम मोकळं.
बरं बरं बरं. म्हणजे मसाज केल्यानंतर ज्या वेदना आहेत त्या सगळ्या वेदना बंद झाल्या तुमच्या.
सगळं संपलं. हा, एकदम एका म्हणजे चाला येत नव्हतं.
आता चांगलं चाला येते, मोकळं वाटतंय सगळं.
हां, चालेल, एकदम मोकळं.
ठीक आहे ठीक. अं, आजी तुम्ही कुठून आलेला?
गांगर्डे.
गांगड लिमगावूनच. सुरुवातीला तुम्ही आला होता की इथं?
दुसरी वेळ आहे.
दुसरी वेळ आहे. काय होतंय तुम्हाला?
माझ्या मणक्यात गॅप सांगितलं.
सांगितलं.
ऑपरेशन करायला सांगितलं.
मग दवाखान्यात गेलं तर ऑपरेशन करायला सांगितलं.
हा, मग इकडं आलो.
हां, मग आता हे तर किती वेळ दुसरी वेळ आहे.
दुसरी वेळ आहे.
मग काय वाटतंय तुम्हाला?
तरी पण एक रुपयातून चार आणि जरा दिलं वाटतं.
फरक पडलेला आहे थोडा.
हम्म. ह्या हाताचा असा उचलत नव्हता ना.
आता उचलतोय.
हा, ह्याला मुंग्या येतात ह्या साईडला, डोक्यात अशी एक बाजू.
हां हां बरं बरं. आता बरं वाटतंय ना?
हम्म. दुसरी वेळ आहे.
कशी वाटते थेरपी तुम्हाला?
भारी वाटतं.
चांगली वाटते ना?
हम्म.
पूर्ण शरीर मोकळं होतंय.
हम्म.
बरं बरं ठीक आहे. कुठून आलाय मावशी तुम्ही?
गांगर्डे लिमगाव.
गांगर्डी लिमगाव.
हं.
काय त्रास होता तुम्हाला?
मला चालायलाच येत नव्हतं.
गुडघेने?
नाही, मणका दुखत होता माझा.
पा कमरेचा मणका, अं, पाठीचा मणका.
इथं पाठीचा मणका, मला चालायच येत नव्हतं, मी अशी आडवी झालते.
चालायच येत नव्हतं.
हं.
आता?
आता मग ठीक आहे आता.
आता चालतं येतं चांगलं.
चांगलं मग काम करते शेतात मी.
होय, पहिलं काय करता येत नव्हतं.
चार चार पाच सहा वर्ष झालं काहीच नव्हतं करता येत.
असं आहे ना?
आता सगळं काम करते शेतीचं.
आता चांगला फरक पडलेला आहे. किती दिवस झाले आता तुम्ही?
मी आज कधी बी येते पेशंट असले की.
असं आहे ना?
हां.
बरं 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 बरं. म्हणजे चांगला फरक पडतोय तुम्हाला.
हां.
ठीक आहे ठीक. इकडे यायच्या अगोदर कुठं दवाखान्यात गेला होता का तुम्ही?
हां.
कुठे गेलता?
नोबलमध्ये होती पाच दिवस.
नोबेलला?
हं.
तिथं फरक पडला नाही तुम्हाला?
औरंगाबादला ऑपरेशन करायला सांगितलं.
हां, मणक्याचं.
हां.
मग?
मग आमचे वडील आले इथं, मुळवाडीचं एक पेशंट आलं ते.
हां
ते म्हणलं चल बरं तू, तुला फरक पडला तर पडला.
हां हां हां.
मग त्यांनी आणलं मला.
म्हणजे नोबेलमध्ये फरक पडला नाही, पण इथं आल्यानंतर तुम्हाला फरक पडला.
हा, मग मी इकडेच येते.
वा, ठीक. अं, मावशी तुम्ही कुठून आलाय?
लिमगाव गांगारडा, कर्जत तालुका.
कर्जत तालुक्यामधून. काय होत होत तुम्हाला?
माझा मणका लय खूप दुखतो, गुडघे, सर शरीर साथच देत नाही मला.
म्हणजे वजनामुळे दुखतंय ना?
हा, वजनामुळं पण मणका बी माझ्या गॅप सांगितलेला आहे. मी भरपूर डॉक्टर केलेले इथं, नाही फरक पडला.
बर, फरक पडला नाही.
हा हा.
अं, किती वेळ आहे तुमची या ठिकाणी?
आता दुसरी वेळ आहे ही.
मग कसं वाटतंय तुम्हाला?
आता जरा थोडंसं मोकळं मोकळं असं, म्हणजे शरीर मोकळं मोकळं वाटतंय जरा.
आणखी किती वेळ यायला सांगितले तुम्हाला?
अजून अ, दोन वेळा तीन वेळेस यायला सांगितले.
म्हणजे अजून तीन वेळेस आल्यावर ब बरं होणार.
हा, बरोबर ना.
बरं बरं बरं.
हा, गुडघे, मणका, कंबर.
गुडघे दुखत होते, कंबर, आता त्याला थोडा आराम पडलेला आहे.
हा हा, थोडा आराम पडला.
बरं बरं, ठीक आहे, ठीक.
हा.
आपल्याकडे अशा प्रकारचे पॅरालिसचे पेशंट पण येतात सर, की जे उचलून आणावं लागतात काय काय तीन तीन चार चार जणांनी पॅरालिसचे पेशंट उचलून आणलेले आणि पुणतांबे, कर्नाटक वगैरे त्या ठिकाणी जाऊन आलेले पेशंटसुद्धा आपण क्लिअर केलेले आहेत.
बरं. हां. बरं. होय.
ज्यांना दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून त्रास आहे, म्हणजे हात एक हात एक पाय पूर्ण काम करत नाही, अशा पेशंटला फक्त एवढंच की त्यांना एक पाच ते दहा वेळा यावं लागतं, दहा ते पंधरा वेळा.
हां. पॅरालिसिस, पॅरालिसिसवाल्यानं नीट होणार.
हां, पॅरालिस ते पण क्लिअर करतो आपण पॅ पॅरालिसवाले.
बघा, पॅरालिसिस असेल तरी त्याचा सुद्धा या ठिकाणी इलाज इलाज केला जात आहे.
अशा प्रकारचे एक दहा पंधरा पेशंट चांगले केलेत आपण पॅरालिसचे,
बघा, पॅरालिसिस झालेले पंधरा पेशंट आजपर्यंत त्यांनी ठीक केलेले आहेत आपल्या.
बऱ्यापैकी म्हणजे नव्वद टक्के कवर झालेले आहेत.
बघा, शंभर टक्के दवाखान्यात बी कवर होत नाही.
हां, नाही होत सर, पॅरालिस नाही कवर होत.
हो, कवर होत नाही शंभर टक्के, पण या ठिकाणी नव्वद टक्के त्यांनी कवर केलेले आहेत.
हो.
तर असे पेशंट असतील तर त्यांनी सुद्धा एक वेळेस या ठिकाणी संपर्क साधा, यांची थेरपी घ्या. पूर्ण नसा ज्या ब्लॉकेज झालेल्या आहेत त्या पूर्ण व्यवस्थित करून देण्याचं काम ते करतायत. पॅरालिसिसचं याच्यामुळेच होतो, आपली एखादी कुठेतरी नस बंद पडते आणि तो रक्तप्रवाह खंडित झाल्यामुळं पॅरालिसिसचा झटका येतो आणि ती र नस पुन्हा चालू करून दिली जाते, जेणेकरून तुमचं शरीर पुन्हा पहिल्यासारखं काम करतं.
अ, कोंडेज गावातील रेशन दुकानदार, त्यांचा मुलगा बावीस वर्षाचा होता, त्याला पॅरालाइज झालेला.
हम्म. हां.
पंचवीस तीस लाख रुपये खर्च केला पण कुठेच फरक नाही पडला.
बरं.
इथे महिनाभर डेली येत होता, तर तो आता चांगला फिरतो, गाडी चालवतो, सगळे कामं डेली नॉर्मली करतो.
बरं. म्हणजे त्याचं पॅरालिसिस बरं झालेलं आहे.
पूर्ण बरा झाला आहे.
बघा पॅरालिसिस.
फक्त चार ते पाच टक्के थोडंसं नॉर्मल आहे, पण पहिल्यापेक्षा पूर्ण पंच्याण्णव टक्के क्लिअर आहे.
हां, बरोबर आहे. सुरुवातीला जर तो इथं आला असता तर ते सगळे पैसे वाचले असते.
आपण त्याला माहिती नव्हतं ना.
हा बघा, म्हणजे माहिती नसल्यामुळं किती मोठं नुकसान झाले लक्षात घ्या. सुरुवातीला जर तो या ठिकाणी आला असता तर पूर्णपणे बरा झाला असता. ठीक आहे.
बरं वाटतंय का?
थोडं मोकळं वाटत.
मला वाटतं इथंच राहा आपण.
हा ना.
काय होतंय
असं मोकळं.
सगळं मग
बेड जे असते ना तुम्हाला उभा केला.
जास्त वेटमुळे एक मशीन मोडली माझी.
अहो, आमच्या ना राशीच्या भागात लय जमतात इथे. तालुका मध्ये बावस म्हणजे फुलवडीचा मालक
रिलॅक्स, थोडं दिलं पाहिजे. हां, टेन्शन.
राशीच्या राशीच्या माझ्या जावाची बहीण माया माझ्या सासऱ्याची उतारा आला इथलं माझ्या, पण कधी येणं झालं नाही. आता राशीनला त्या पोरांच्या.
हात असं खाली करा, बोलल्यावर खाली बघा थोडं थोडं. सापडले का देऊ? चक्कर आल्यासारखं होतंय का?
हा.
एक मिनिट हा, असं.